नमस्कार मित्रांनो, मी वैभव, रॉयल भूमिपुत्र या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आलेलो आहे कार्तिक वारी निमित्त खिलार खोंडांचा व बैलांचा बाजार पाहण्यासाठी. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मामा, काय नाव आपलं?
नमस्कार, दत्ता तातोबा मेटकरी.
Mobile number?
नव्वद बावीस सत्याऐंशी बत्तीस अठरा.
बरं, काय सांगताय खोंडाची किंमत?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
हां.
बरं, ह्याचं वय किती आहे?
वय एक सात महिना आहे.
सात महिन्याचा आहे.
हां.
बरं, ऐंशी हजार जरा जास्त होत नाही का किंमत?
पन्नास नाव एकावन्न मागा लागली.
एकावन्नला मागते ती.
हां.
बरं, ह्याचा कशासाठी वापर आहे?
ही बैलगाडा पळवायला पुन्हा.
शर्यतीसाठी वापर आहे.
हां.
बरं, दाखवता का सोडून?
सोडून लय बुसते हो, निसटून जाईल.
बुजतंय काय? बरं, सोडा.
हां.
नमस्कार मामा, काय नाव आपलं?
गुलाब मोठे घेरडी.
Mobile number?
शहाण्णव तेवीस सोळा एक्क्याऐंशी अकरा.
बरं, काय सांगताय खोंडाची किंमत?
हे एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार. बरं, कशी मागणी आहे बाजारात खोंडाला?
सत्तर पंच्याहत्तरला मागते.
सत्तर पंच्याहत्तरला मागते ती. तुमची काय अपेक्षा आहे?
एक लाख आहे वरून आलं पाहिजे.
बरं, वय काय आहे खोंडाचं?
साडेसात महिने.
साडेसात महिन्याचा आहे.
आपल्याच बैलाचा.
तुमच्याच घरच्या बैलाच आहे.
होय, बोलवायचं आपली दोन.
नमस्कार, काय नाव आपलं?
संतोष नामदेव खांडेकर.
Mobile number?
शहाण्णव नव्याण्णव त्र्याऐंशी वीस अठ्ठ्याऐंशी.
बरं, काय सांगताय खोंडाची किंमत?
सत्तेचाळीस हजार.
सत्तेचाळीस हजार. कशी मागणी आहे बाजारात?
सत्तावीस अठ्ठावीस आहे.
सत्तावीस अठ्ठावीस. तुमची काय अपेक्षा आहे?
आपल्या अपेक्षा बत्तीस हजार.
बत्तीस हजारपर्यंत आहे. बरं, काय वय आहे खोंडाचं?
पंधरा नऊ महिने.
नऊ महिन्याचं आहे काय? हा, हाय. नमस्कार मामा, काय सांगता ह्याची किंमत?
तीस हजार.
तीस हजार रुपये. किती वय आहे?
सा सात महिन्याचं.
सात महिन्याचा आहे. कशी मागणी आहे बाजारात?
माझा माग बावीस हजारला मागते.
बावीस हजाराला मागते ती. तुमची काय अपेक्षा आहे?
आमचं शेवट तेवीस हजार रुपये घ्यावं.
तेवीस हजार रुपये यावं. बरं, ठीक आहे. ह्याची काय सांगताय?
सांगाल ते.
नमस्कार मामा, काय नाव आपलं?
तानाजी गोरे.
तानाजी गोरे. गाव कुठलं?
सापटणं.
सापटणं. बरं, काय सांगताय खोंडाची किंमत?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. किती वय आहे खोंडाचं?
ते काय परवा दिवशी वरीस होतंय.
एक वर्ष होत आहे. बरं, कशी मागणी आहे बाजारात खोंडाला?
आता काय मागितलं त्याला अजून.
कधी आलाय तुम्ही?
आता येऊन टिकलो.
आत्ताच आलाय नुकतं. बरं, ठीक आहे. नमस्कार, काय सांगताय खोंडाची किंमत? चाळीस हजार. वय किती आहे खोंडाचं? एक वर्ष दोन महिने. कशी मागणी आहे बाजारात? काय सांगता किंमत?
त्याचं नव्वद हजार.
नव्वद हजार. एवढं जास्त कसं काय?
जातीचा आहे, वळसाठी जाते म्हणून.
ओळसाठी जात आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
श्रीकांत बाळा सुगरंडे, नंदेश्वर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ पासष्ट सतरा सत्तावन्न.
बरं, ठीक आहे. ह्याची काय सांगताय?
त्याचं पंचावन्न.
पंचावन्न हजार.
हां, त्याचं वय सात महिना.
त्याचं काय वय आहे? सात महिन्याचं आहे.
हां,
बरं,
शर्यतीसाठी.
शर्यतीसाठी चालतंय. हा,
कालवड आपल्याला
काय सांगताय कालवाड्याची किंमत?
त्या कालवडीच पस्तीस हजार सांग.
पस्तीस हजार सांगताय. बरं, बाजार कसा आहे आजचा?
काय बरं आहे, बघून बघून चांगल्या मालाला सांगायचं.
बर. नमस्कार, काय नाव आपलं?
गणपत मारुती शिमंदर.
Mobile number?
पंच्याण्णव सत्तावीस एकोणतीस सोळा बावीस.
काय सांगताय खोंडाची किंमत?
जोडीचं सत्तर.
हां, जोडीचं सत्तर हजार जोडीचं.
हां,
काय वय आहे?
बारा बारा महिने.
एक एक वर्ष आहे.
हां,
बर, काय सांगताय या जोडीची?
यांचं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. काय वय आहे यांचं?
यांचं बारा बारा महिना.
बारा बारा महिना आहे. बरं, या ह्या जोडीची काय सांगताय?
यांचं पंचावन्न.
पंचावन्न. यांचं काय वय आहे?
यांचं बारा बारा महिना.
यांचं पण एक एक वर्ष आहे. बर, ह्याचं काय सांगताय?
त्याचं तीस.
तीस हजार. ह्याचं काय वय आहे?
त्याचं <clears throat> चौदा महिन्याचं.
चौदा महिना. बर, ह्या जोडीचं काय सांगताय?
पंचावन्न पंचावन्न.
पंचावन्न. काय वय आहे यांचं?
वर्षा वर्षाचे आहेत.
वर्ष वर्षाचे. बर, हेच घ्या. ह्याची काय सांगताय
जोडीचं पंचेचाळीस.
जोडीचं? हा, पंचेचाळीस. यांचं वय?
बारा बारा महिन्याचे आहेत सगळे.
बर, ह्या जोडीची काय सांगताय?
चाळीस.
चाळीस हजार. ह्यांचं काय वय आहे?
वर्ष वर्ष.
वर्ष वर्षच आहे. बर. ह्या जोडीचं काय सांगताय?
त्यांचं चाळीस आहे.
चाळीसच.
कसा सुटला बघ कसा.
बर. ह्यांचं काय वय आहे?
बारा बारा महिने.
नमस्कार, काय सांगता किंमत?
विचारा.
त्याचं नव्वद.
नव्वद हजार.
हा,
कशी आहे बाजारात मागणी?
मागणी हाय आहे बरे.
बरी तरी
चांगली आहे मागची ती.
चांगली मागते ती.
हा, आमची एक ऐंशी अपेक्षा आहे, नव्वद सांगून.
बरं, तुमची काय अपेक्षा आहे? ऐंशी अपेक्षा आहे.
हा,
बर. दाताला कसा आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. त्याचा वापर कशासाठी करायचा आहे?
हा, हे जे मैदानला पळवाला आपण आवताला आहे.
हो तर बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव बहात्तर
हम्म
चौदा अडतीस एकतीस.
हम्म बरं, ठीक. नमस्कार मामा, काय नाव आपलं?
माझं नाव सूरज चंद्रकांत चव्हाण.
Mobile number?
एक्क्याण्णव तीस एक्केचाळीस अठ्ठावीस पस्तीस.
काय सांगताय बैलाची किंमत?
हे सव्वा लाख सांगतो.
सव्वा लाख सांगताय. दाताला कसा आहे?
तेव्हा आता जोळात
जुळला आहे काय? बरं, याचा वापर कशासाठी करायचा आहे?
शेतीसाठी.
शेतीसाठी करायचा आहे. ह्याची काय सांगताय?
ते पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. ही कसं आहे दाताला?
दाताला जोळा आहे.
जुळला आहे का ती पण? याचा वापर शेतीसाठी.
शेतीला.
या पुढं. ह्याचं काय सांगताय?
तो चौसा आला त्याचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. बरं, बाजार कसा आहे आजचा?
बाजार बरा आहे.
बरा आहे का?
हो.
कितीपर्यंत मागणी आहे ह्याला?
त्याला साठपर्यंत येते.
साठपर्यंत मागणी आहे. तुमची काय अपेक्षा आहे?
सत्तरला काय सोडून लागलं तर द्यावं मग.
बरं, चला पुढे. ह्याची काय सांगताय किंमत?
त्याचं एक दहा.
एक लाख दहा.
चौसा आहे.
चौसा आहे. बरं, ह्याला कशी मागणी आहे?
त्याला आहे पंच्याहत्तरपर्यंत, पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत मागतो.
बरं, ह्याची काय सांगताय?
हे जोडे.
जोडी. ही जोडी काय सांगताय जोडीची किंमत?
जोडीचे एकवीस.
एक लाख वीस हजार.
बर.
दाताला कशी आहे ती?
दाताला जोड आहे.
जुळलेली आहे ती का? ह्याची काय सांगताय?
त्याचं साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. दाताला कसा आहे?
जोळा.
जुळला आहे का ही पण? बरं, ह्याची काय सांगताय?
त्याचं पंचावन्न.
पंचावन्न. ही कसं आहे दाताला?
जोळा आहे.
जुळला. ह्याची काय सांगताय किंमत?
त्याचं पंचावन्न.
पंचावन्न. ही कसं आहे दाताला?
साडे
साय दाती. बर. ह्याची काय सांगताय?
त्याचं पासष्ट.
पासष्ट हजार. ही कसं आहे दाताला?
सहा हजार आहे.
सहा दात आहे. ह्याची काय सांगताय?
त्याचं पासष्ट हजार.
पासष्ट हजार. ही कसं आहे दाताला?
चौसा आहे.
चौसा आहे.
चौसा बडावा.
नमस्कार मामा, काय सांगता किंमत बैलाची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हां.
दाताला कसा आहे?
दादा जुळलं आहे.
जुळलेला आहे का?
हां.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोरख शिंदे, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
हम्म. नमस्कार मामा, ह्याची काय सांगता किंमत?
त्याचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार.
हां, जुळला आता.
दाताला कसा आहे? जुळला आहे का हे पण?
हां, जुळला आहे. जोडीच आहे ती.